नमस्कार मंडळी, मी सारिका साची मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. इडली पोहे आप्पे खाऊन तुम्ही देखील कंटाळा असेल तर आज आपण 1 कप पोह्यापासून अतिशय मस्त असा चटपटीत नाश्ता बनवते, तेही 5 मिनिटांमध्ये कमी तेलामध्ये तोंडात टाकताच विरघळणारा हा पदार्थ आहे. नक्की बनवून बघा, अतिशय साधी आणि सोपी रेसिपी. चला तर मग वेळ न घालवता या रेसिपीला सुरुवात करूया. कांदे पोह्यांसाठी जे आपण पोहे वापरतो तेच पोहे मी येथे घेतलेले आहे. आता हे पोहे आपण मिक्सरला याची पावडर तयार करून घेणार आहे. बारीक अशी पावडर तयार करून घेणार आहे. अगदी लगेच ही पावडर मिक्सरला बारीक देखील होते. तर याची पावडर तयार करून मी येथे घेतलेले आहे. आता पुढची कृती आपण करूया. यासाठी गॅसवरती मी कढई ठेवले. कढईमध्ये 2 टीस्पून तेल घातलेलं आहे. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची आणि 1 चमचा जिरे घालायची. मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर याच्यामध्ये 1 चमचा बारीक कट केलेली हिरवी मिरची घालायची. तुम्ही पेस्ट देखील घालू शकता. आणि याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. हे सगळं तेलामध्ये छान परतून घ्यायचं. हे सगळं तेलामध्ये छान परतल्यानंतर याच्यामध्ये लाल मिरची कुटून घालू शकता किंवा तुमच्याकडे चिली फ्लेक्स असेल तर हे देखील तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. चमचा बारीक आलं ओबडधोबड फक्त कुटून घेतलेलं आहे, जास्त बारीक देखील करायचं नाही. हे कुटून याच्यामध्ये घातलेलं आहे. चिली फ्लेक्स घातल्यामुळे चवीला देखील हे छान रेसिपी लागते, यासाठी मी चिली फ्लेक्स घातलेला आहे 1 चमचा इथे. फ्लेक्स देखील तेलामध्ये छान परतल्यानंतर याच्यामध्ये ज्या वाटीने आपण पोहे घेतले होते त्याच वाटीने आता 1 वाटी आपण पाणी घालणार आहे. ज्या भांड्याने तुम्ही पोहे घाल त्याच भांड्याने तेवढंच पाणी ते घालायचं आहे. आणि याच्यामध्ये चवीनुसार आता आपण मीठ घालून घेणार आहे. चवीनुसार मीठ घातल्यानंतर या पाण्याला पूर्ण उकळी येऊ द्यायची आणि उकळी आल्यानंतरच त्याच्यामध्ये जे आपण पोह्याची पावडर तयार करून घेतली होती ती ह्याच्यामध्ये थोडी थोडी घालून छान मिक्स करून घ्यायचं आणि सगळीकडनं हे हलवून घ्यायचं. अगदी 1 मिनिटामध्येच हे पोहे छान अगदी मऊसूत शिजले जातात, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे छान आपण हलवून घेतल्यानंतर याच्यातलं सगळं पाणी अगदी करेक्ट आहे. यामुळे जास्त पातळ देखील हे पीठ होत नाही किंवा जास्त दाटसर हे मिश्रण तयार होत नाही, अगदी करेक्ट हे मिश्रण तयार होतं. मस्त असं हे मिश्रण दाटसर आपल्या इथे झालेलं आहे, छान शिजलं गेलेलं आहे. मात्र पाण्याला उकळी आल्यानंतरच हे सगळं पावडर किंवा पोह्याची पावडर आपण याच्यामध्ये घालून घ्यायची आणि छान मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यामध्ये एक उकडलेला बटाटा बारीक खिसणीने खिसून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आणि छान याचं परत एकदा परतून घ्यायचं. अतिशय मस्त झटपटीत मुलांच्या टिफिनसाठी नाश्त्यासाठी कमी तेलामधला अतिशय झटपटीत आणि चटपटीत सगळ्यांना आवडणारा, तुम्ही जर एकदा केला तर रोजच या असा पदार्थ 100% करून खाणार अशी 100% खात्री आहे. बघा एकदा करून तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. छान बटाटा देखील याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. आपलं पीठ देखील शिजलेलं आहे आणि बटाटा देखील आपण उकडून मग खिसून घातल्यामुळे तो देखील एक जीव झालेला आहे. याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची बारीक चिरून आणि मग हे छान मिक्स करून घ्यायचं.
अशा प्रकारे छान मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता इथे. फ्लेम बंद करायची आणि हे पीठ थंड होण्यासाठी खाली ठेवायचं. एका वाटीमध्ये थोडंसं तेल घ्यायचं आणि याच्या छोट्या छोट्या याप्रमाणे गोळ्या करून घ्यायच्या किंवा बॉल तयार करून घ्यायचे याप्रमाणे. अगदी मऊसूद पीठ तयार झाले आणि पटकन गोळ्या देखील ओळल्या जातात. अशा प्रकारच्या एकसारख्या मध्यम आकारच्या गोळ्या तयार करून घ्यायच्या. संपूर्ण गोळ्या तयार करून घेते. तोपर्यंत तुम्हाला एक छोटंसं निवेदन आहे, तुम्ही जर साची मराठी रेसिपीला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब नक्की करा. त्याच्या शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. बघा अशा प्रकारे सगळ्या गोळ्या इथे मी या एवढ्या आकारामध्ये करून घेतलेल्या आहेत. अशा संपूर्ण गोळ्या एका करून घ्यायच्या आणि एका प्लेटमध्ये ठेवायच्या. तर अतिशय मस्त झटपटीत मस्त असे बॉल तयार झाले तुम्ही म्हणू शकता. आणि आता पुढची कृती तयार करून घेऊया आपण. वरती कढई ठेवली, कढईमध्ये 1 टीस्पून तेल घातलेलं आहे, जास्त तेल घालायचं नाही. तेल छान गरम झाल्यानंतर गॅस स्लो ठेवायचा. याच्यामध्ये अंबारी मिरची पावडर 1 चमचा टाकायची आणि याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, चाट मसाला तुम्ही टाकू शकता आणि धने पावडर 1 चमचा घालून घ्यायची आणि छान तेलामध्ये परतून घ्यायचं. अगदी चिमूटभर मीठ घालून घ्यायचं. याच्यामध्ये आपण अगोदर मीठ वापरलेलं आहे आणि याच्यामध्ये साधारण अर्धी वाटी पाणी घालून घ्यायचं, जास्तसुद्धा पाणी वापरायचं नाही. फक्त आपल्याला हे याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्यात. ते जे आपण बॉल तयार करून घेतले त्याला मसाला छान होता आणि कोटिंग देखील छान येतं. जास्त पाणी देखील वापरू नका. अगदी साधारण तुमचे कमी असेल बॉल किंवा तुमची रेसिपी कमी असेल तर तुम्ही अगदी 2 ते 3 चमचे फक्त पाणी घालायच्यापेक्षा जास्त घालू नका. आणि हे पाणी घातल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये मसाल्याचं प्रमाण थोडंसं जास्त वाढवू शकता. मी घरात छोटी मुलं आहेत त्यामुळे जास्त मसाला वापरलेला नाही आहे किंवा मिरची पावडर जास्त वापरलेली नाही, तुम्ही जास्त देखील वापरू शकता. आणि सगळं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. याला जे आपण मसाला टाकल्यामुळे याच्यामध्ये आतमध्ये सगळा मसाला जातो आणि मस्त चटपटीत अगदी 5 मिनिटांमध्ये सगळ्यांना आवडणारे आणि कमी तेलामध्ये होणारे हे पोह्यापासून बनवले जाणारे छान मस्त अशी सॉफ्ट रेसिपी तुम्हाला नक्की आवडली असेल. ही रेसिपी जरा जरी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. याच्यातलं सगळं पाणी आटलं गेलं पाहिजे तोपर्यंत आपण हे सतत परतत राहायचं, म्हणजे सगळा मसाला याला छान लागला जातो. आणि जेव्हा पाणी पूर्ण आटेल तेव्हा गॅस बंद करायचा आणि थंड होऊ द्यायचं. हे तुम्ही रेसिपी एका चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर किंवा फक्त असे जरी खाल्ली तरी खूप छान चवीला लागते. तुम्ही एकदा खाल्ली तर नक्की परत परत बनवून 100% खाल अशी खात्री आहे. कढईमधून एका ताटामध्ये ओतून घेऊया आणि ही आता तुम्ही मस्त एकदा सॉसबरोबर खाऊन बघा, नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल. धन्यवाद.